शिवराय निघाले आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीला. महाराज पोहोचले औरंगाबादला. तिथल्या मोगली कारभाऱ्याला चढला तोरा. शिवरायांनी त्या खानाला दिला जहाल उतारा. सफशिकन खानाचा माज स्वाभिमानी शिवरायांनी कसा उतरवला? प्रत्यक्षात घडलेली ही घटना अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवरायांनी मिर्झा राजा जयसिंगामार्फत औरंगजेबाशी पुरंदरचा सुप्रसिद्ध तह केला. या तहातीलच एका कलमानुसार महाराज युवराज शंभूराजांच्यासह राजगडावरून आग्र्याला जायला निघाले. महाराजांच्या या प्रवासात घडलेला एक विलक्षण रंजक प्रसंग औरंगजेबाच्याच पदरचा एक अधिकारी आणि लेखक भीमसेन सक्सेना याने त्याच्या तारीख ई दिलकुशा या पुस्तकात नमूद केला आहे. हा प्रसंग घडला होता सध्याचे छत्रपती sambhajimaharaj नगर म्हणजे जुन्या औरंगाबादमध्ये, आणि हा भीमसेन त्यावेळी औरंगाबादमध्येच होता. म्हणजेच ही घटना खरोखरच घडलेली आहे. भीमसेन सक्सेनाने मूळ फारसी भाषेमध्ये लिहिलेल्या त्याच्या पुस्तकाचे इंग्रजी भाषांतर मी मराठीमध्ये सांगतो. राजगडावरून शिवराय त्यांचे पुत्र शंभूराजांच्या सह बादशहाच्या दरबारात जाण्यासाठी निघाले. एप्रिल सोळाशे सहासष्टच्या मध्यास जेव्हा शिवराय औरंगाबादला पोहोचले तेव्हा त्यांच्याबरोबर उत्तम प्रकारे वेशभूषा केलेले पाचशे घोडेस्वार आणि पाचशे पायदळ सैनिक होते. औरंगाबाद शहरातील लोकांची मोठी गर्दी यावेळी शिवरायांना पाहायला आली होती. लोकांची ही इतकी गर्दी का झाली होती तर शिवरायांचे पराक्रम या वेळेपर्यंत संपूर्ण हिंदुस्थानभर गाजत होते म्हणून झाली होती. मोगलांच्या मुलखावर पहिल्यांदा स्वतःहून हल्ले करून जुन्नर आणि अहमदनगर ही मोगली शहरे लुटणारे, मोगलांची कल्याण, भिवंडी, उत्तर चौल ही शहरे माहुली गडासह जिंकणारे, अफजल खानाला फाडणारे, शाहिस्ते खानाला अतर्क्य असा धाडसी हल्ला करून थोटका करणारे आणि मोगलांचे सुरत शहर उघडपणे हल्ला करून साफ लुटणारे शिवराय स्वतः आले म्हटल्यावर लोकांची गर्दी तर होणारच. यावेळी मोगलांच्या दख्खनच्या सुभ्याचा कारभारी म्हणजे प्रमुख अधिकारी saf shikan khan हा औरंगाबादलाच होता, कारण औरंगाबाद हे या दख्खनच्या सुभ्याचे प्रमुख शहर, थोडक्यात राजधानीच होती. या सफशिकन खानाचे मूळ नाव होते मोहम्मद ताहिर. त्याने मिर्झा जयसिंगाबरोबर मोहिमा केल्या होत्या. तो तीन हजारी मनसबदार होता आणि औरंगजेबाचा मुलगा मुअज्जम याच्याबरोबर तो दख्खनमध्ये आला होता. हा पुढे सोळाशे चौऱ्याहत्तर साली मेला. शिवराय आले तेव्हा या सफशिकन खानाने असा विचार केला, असा ग्रह करून घेतला की शिवराय हे कुणीतरी एक मराठा जमीनदार आहेत आणि ते इथे आलेले आहेत. आता औरंगाबादच्या सर्वसामान्य लोकांना सुद्धा शिवराय कोण आहेत, त्यांनी काय काय केले होते हे माहिती होते. म्हणूनच तर त्यांनी शिवरायांना नुसते पाहायला प्रचंड गर्दी केली होती. म्हणजे सफशिकन खानाला सुद्धा हे माहिती होतेच, कारण तो तर त्यावेळी दख्खनच्या सुभ्याचा मुख्य कारभारी होता. पण त्याने जाणून बुजून स्वतःची तशी कल्पना करून घेतली होती. म्हणजेच कशाला महाराजांना फार किंमत द्यायची या विचाराने saf shikan khan त्याचा दिवाण, बक्षी आणि इतर मान्यवरांच्या सह त्याच्या दरबारातच बसला आणि त्याने त्याच्या पुतण्याला शिवरायांच्याकडे स्वागतासाठी आणि दरबारात घेऊन येण्यासाठी पाठवले. खानाची कल्पना अशी होती, त्याला असे वाटत होते की शिवरायांनी स्वतःच त्याच्या दरबारात यावे आणि त्याला भेटावे. पण खानाच्या त्या वर्तणुकीने शिवराय संतापले आणि ते खानाकडे न जाता थेट औरंगाबादमधील मिर्झा जयसिंगाच्या हवेलीकडे निघाले. शिवराय का संतापले? तर सफशिकन खान हा काही झाले तरी औरंगजेबाचा एक नोकर होता आणि शिवराय स्वतः एक स्वतंत्र राजे होते. अशा त्या खानाचा मुद्दामहून उद्दामपणे शिवरायांना कमी लेखण्याचा तो तोरा, त्याची गुर्मी, त्याचा उर्मटपणा यामुळे शिवराय खानावर चिडले होते. शिवाय आणखी एक कारण यामागे होतेच. काही झाले तरी शिवराय हे एक स्वतंत्र राजे आहेत याचे भान ठेवून औरंगजेबाने ज्यावेळी शिवराय राजगडावरून आग्र्याकडे निघाले त्यावेळी त्याने महाराजांच्या आग्रा मार्गावरील सर्व शहरांचे फौजदार, महालदार आणि मोकासदार यांना ताकीद देणारी पत्रे पाठवली होती की शिवाजीराजे आमच्या भेटीला येत आहेत, ते ज्या गावी मुक्कामास राहतील तिथल्या फौजदारांनी शिवरायांना स्वतः जाऊन भेटावे, त्यांना अन्नसामुग्री, साहित्य जे लागेल ते पोहोच करावे. शहाजादा यांच्याप्रमाणे म्हणजे खुद्द बादशहाच्या पुत्राप्रमाणे अर्थात राजपुत्राप्रमाणे त्यांची अदब चालवावी, म्हणजे स्वागत, आदर सत्कार सर्व व्यवस्था त्याप्रमाणे करावी, असे रोखे म्हणजे ताकीदपत्रे पाठविली. त्याप्रमाणे शिवराय ज्या ज्या ठिकाणी जात तिथल्या फौजदारांनी शिवरायांना भेटून सर्व व्यवस्था ठेवली होती. तसेच औरंगजेबाने दख्खनच्या खजिन्यातून शिवरायांना एक लाख रुपये प्रवास खर्चासाठी देण्याचा हुकूमसुद्धा फरमावला होताच. खरे तर सफशिकन खानाने औरंगजेबाच्या त्या आदेशाप्रमाणे स्वतः शिवरायांच्या स्वागताला सामोरे येऊन महाराजांची सर्व व्यवस्था करायला पाहिजे होती. पण हा खान तर यावेळी भलताच तोरा दाखवायला लागला होता. म्हणूनच आता शिवरायांनी या खानाला धडा शिकवायचे ठरवले. शिवराय मिर्झा जयसिंगाच्या हवेलीकडे जात असताना खानाचा पुतण्या येऊन शिवरायांना भेटला. त्याने शिवरायांना सांगितले की सफशिकन खान त्याच्या खास ही आममध्ये म्हणजे दरबारात शिवरायांची वाट पाहत आहे. यावर खानाच्या वागण्याने संतप्त झालेले महाराज कडाडले, कोण आहे हा सफशिकन खान? म्हणजे स्वतःला काय समजतो? तो स्वतः मला भेटायला का आला नाही? तो इथे काय करतो आहे? म्हणजे त्याची जबाबदारी त्याला माहिती नाही का? इतके बोलून खानाच्या त्या पुतण्याला तिथेच सोडून महाराज मिर्झा जयसिंगाच्या हवेलीत गेले. खानाच्या पुतण्याने खानाकडे जाऊन घडलेला सर्व प्रकार खानाला सांगताच शिवरायांच्या जहाल संतप्त वाक्याने खानाचे डोके झटकन ठिकाणावर आले. त्याची मिजास, तोरा, मस्ती झटक्यात उतरली. त्याच दिवशी संध्याकाळी सफशिकन खान निमूटपणे महाराजांना भेटायला आला. त्यावेळी शिवराय गालिच्याच्या कडेपर्यंत येऊन खानाला भेटण्यासाठी पुढे आले आणि त्याच्याशी बोलले.
या वर्णनामधील शेवटचे वाक्य आधीच शर्मिंद्या झालेल्या खानाला शिवरायांनी आणखी एक झटका कसा दिला हे आपल्याला दाखवते. कुणी एखादा प्रतिष्ठित व्यक्ती किंवा मोठ्या पदावरील अधिकारी आपल्याला भेटायला घरी आला तर त्या घराच्या यजमानाने त्याचा मान ठेवण्यासाठी घराबाहेर पुढे यायचे किंवा दारात थांबून त्याचे स्वागत करून त्याला आत घेऊन जायचे. ही शिष्टाचाराची सर्वसंमत अशी पूर्वापारची रीत आहे. या रीतीनुसार सुद्धा शिवराय औरंगाबादला आले तेव्हा सफशिकन खानाने त्यांना स्वतः भेटायला जायला पाहिजे होते, पण हा उद्दाम खान मुद्दाम आला नव्हता. त्याच्या त्या राहिलेल्या बाकीचा हिशोब आता शिवरायांनी व्याजासकट चुकता केला होता. सफशिकन खान भेटायला आला तेव्हा महाराज मिर्झा जयसिंगाच्या हवेलीतील दिवाणखान्यातच थांबले होते. खानाच्या स्वागताला ते बाहेरही आले नाहीत आणि दरवाजात सुद्धा थांबले नाहीत, दरवाजापर्यंत सुद्धा गेले नाहीत. खान दरवाजातून आत आल्यावर मग महाराज दिवाणखान्यात फरशीवर टाकलेल्या गालिच्याच्या कडेपर्यंतच सामोरे आले होते. इथेच शिवरायांनी खानाला आपल्यासमोर त्याची लायकी काय आहे हे फक्त वर्तणुकीतून दाखवून दिले होते. सफ शिकन खानाची लायकी जयसिंगाच्या हवेलीतील दिवाणखान्यातील गालिच्याच्या कडेपासून पुढे येणे इतकी सुद्धा नाही हे शिवरायांनी न बोलताच पण अगदी उघडपणे खानाला दाखवून दिले होते, त्याच्या नीट लक्षात आणून दिले होते. छत्रपती shivaji maharaj स्वतःचा स्वाभिमान, स्वत्व, थोडक्यात selfrespect कसे जपत होते हे दर्शविणारा एक उत्कृष्ट प्रसंग म्हणजे दख्खनच्या सुभ्याच्या कारभाऱ्याचा सफशिकन खानाचा शिवरायांनी उतरवलेला तोरा. पुढे महिन्याभरातच शिवरायांच्या याच स्वाभिमानाचा संतप्त स्फोट कसा असतो ते औरंगजेबासह त्याच्या सरदारांनी आग्र्याच्या दरबारात स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आणि अनुभवले होते. बादशहाच्या नोकराने दुसऱ्या स्वतंत्र राजाशी कसे वागावे याचा धडा शिवरायांनी सफशिकन खानाला औरंगाबादला शिकवला होता, तर बादशहाने मराठ्यांच्या स्वतंत्र राज्याच्या राजाशी कसे वागायला हवे होते याचा धडा शिवरायांनी औरंगजेबाला आग्र्याच्या मोगली दरबारात शिकवला होता. असे हे अत्यंत स्वाभिमानी शिवछत्रपती. जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.